शेतकऱ्याचा उत्पादन खर्च देखील त्या ठिकाणी निघत नाही आणि म्हणून माझी आपणाला या निमित्ताने विनंती सरकारकडे करतो.
महोदय, त्याचप्रमाणे आयात निर्यात धोरण जे आहे ते देखील अस्थिर झालेलं आहे. त्याला सातशे आठशे रुपये भाव सध्या चालू आहे. माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की स्वामीनाथन समिती,
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्या संसदेचं लोकसभा पावसाळी अधिवेशन सुरू आहे. मित्रांनो, या अधिवेशनामध्ये नाशिकचे दिंडोरी येथील खासदार भास्कर भगरे व ना धुळे येथील महिला डॉक्टर शोभा बच्चाव यांनी कांदा निर्यात धोरण, कांद्याला सातशे आठशे आठशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय, शेतकरी सध्या हवालदिल आहे. सरकारने निर्यात आयात धोरण जे आहे ते स्थिर करावं आणि शेतकऱ्याला चांगला बाजारभाव मिळेल या उद्देशाने पुढील वाटचाल करावी व उपाययोजना करावेत याविषयी लोकसभेमध्ये यांनी प्रश्न मांडला. तर मित्रांनो, या दोन्ही खासदारांना खूप खूप धन्यवाद, यांनी शेतकऱ्यांचा प्रश्न उपस्थित केल्याबद्दल. पाहूयात हा पुढे काय निर्णय झाला.
धन्यवाद सभापती महोदय. माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये देशातील एकूण कांदा उत्पादनापैकी दहा टक्के कांदा उत्पादन होतं. मागच्या काळामध्ये कांद्याचं उत्पादन सरासरीपेक्षा जास्त झालं, परंतु मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस सुरू झाला आणि अवकाळी पावसामुळे कांदा असेल, द्राक्ष असेल, इतर पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. मी या संदर्भामध्ये आदरणीय कृषी मंत्र्यांना देखील पत्र दिलेलं आहे की प्रचंड नुकसान झाल्यामुळे, म्हणजे आजपर्यंत पाऊस थांबला नाही आणि त्यामुळे कांदा, द्राक्ष या शेतांचं, या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तो ओला दुष्काळ जाहीर करावा अशा प्रकारची मागणी या निमित्ताने केली. विशेषतः कांद्या पिकाच्या बाबतीमध्ये आज एका बाजूला आसमानी संकटामुळे कांद्याचं नुकसान झालं, दुसऱ्या बाजूला मार्केटमध्ये कांदा आल्यानंतर त्याला आज कुठल्याही प्रकारचा भाव सातशे आठशे रुपयांनी कांदा हा मार्केटमध्ये विकला जातो. शेतकऱ्याचा उत्पादन खर्च देखील त्या ठिकाणी निघत नाही आणि म्हणून माझी आपणाला या निमित्ताने विनंती सरकारकडे करतोय की आपण का शेतकऱ्याला कांद्याला हमी भाव द्यावा, त्याचप्रमाणे नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून होणारी खरेदी ही बाजार समितीमध्ये करावी आणि माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये कांद्यावरती आधारित प्रक्रिया उद्योग स्थापन करावे, तरच खऱ्या अर्थानं शेतकरी वाचू शकेल, ही मागणी मी या निमित्ताने आपल्याकडे करतो.
धन्यवाद. आपण मला झिरो आवर मध्ये बोलण्याची संधी प्राप्त करून दिली. अध्यक्ष महोदय, माझ्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये कसमादे आणि खानदेश भागामध्ये कांदा उत्पादक आणि कपाशी उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. अतिशय हवालदिल झालेला आहे. याचं कारण मध्ये म्हणजे कांद्याला भाव नाहीये. कांद्याचा उत्पादन खर्च जो आहे तो पंधराशे ते अठराशे रुपयापर्यंत होतो, परंतु तेवढे देखील त्याला सातशे आठशे रुपये भाव सध्या चालू आहे. माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की स्वामीनाथन समितीच्या शिफारशीनुसार एम एस पी प्रमाणे कांद्याला कमीत कमी तीन हजार रुपये हमी भाव हा उपलब्ध करून द्यावा. त्याचप्रमाणे शेतकऱ्याला शेती करण्यासाठी बी बियाणं, खतं, पेस्टिसाइड, शेतीची अवजारं लागतात, त्याला अठरा ते पंचवीस टक्के जी एस टी भरावा लागतो, तो शासनाने या ठिकाणी रद्द करावा. वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी अध्यक्ष महोदय संपूर्ण कर्जमाफी ही शासनाने द्यावी, कारण शेतकरी हा खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की भारत हा कृषी प्रधान देश आहे, पण त्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने प्रदान करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न हा शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी झाला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे आयात निर्यात धोरण जे आहे ते देखील अस्थिर झालेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून सरकारला मी विनंती करते की एक कमिटी स्थापन करून आयात निर्यात धोरण जे आहे ते स्थिर करावं.
धन्यवाद.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
माननीय सदस्य.